नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, गणपती म्हटलं की पुण्याचं नाव समोर येतं आणि त्याच गणपती मिरवणुकीला आता ग्रहण लागल्याची चर्चा आता पाहायला मिळते. राजकारणातील पुढाऱ्यांनी एका एका ठिकाणी असं वक्तव्य केलंय की बाहेरून आलेल्या मुलांमुळे इथल्या जी स्थानिक ज्या मिरवणुकी असतात त्या मिरवणुकीमध्ये त्याला गालबोट लागल्या जातं. याच अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्या सोबत एक विद्यार्थी आहेत, एम पी एस सी करणारे विद्यार्थी. एकंदरीत जाणून घेऊया की काय आहे ते प्रकरण. दादा, काय सांगाल एकंदरीत त्या प्रकरणाबद्दल? त्यांनी अशी टिप्पणी केली की बाहेरून आलेल्या मुलांमुळे इथे जी मिरवणूक आहे तर त्या मिरवणुकीला गालबोट लागते.
अंकुश अण्णा काकडे एक वयस्कर राजकीय व्यक्ती आहेत, त्यांचा चांगला राजकीय अनुभव पण आहे, परंतु त्यांनी जे असं बेजबाबदार वक्तव्य केलंय ते अत्यंत चुकीचं आहे, निषेधार्ह आहे आणि त्यांनी त्याची जाहीर माफी मागणं गरजेचं आहे. आज तुमच्या अशा या वक्तव्यामुळे जे पुण्यामध्ये शिक्षणासाठी आलेले देशभरातून असतील, महाराष्ट्रभरातून आलेले जे लाखो विद्यार्थी आहेत, त्यांच्यासमोर असुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता तुम्ही येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यावर ठेवून पुणेकर विरुद्ध बाहेरचे असा वाद निर्माण करू इच्छित आहात का? तुम्ही वोट बँकेचं राजकारण तुमचं चालू आहे का? हे महाराष्ट्राच्या सामाजिक एकतेसाठी आणि शांततेसाठी अत्यंत धोकादायक वक्तव्य असं तुमचं आहे. हे वक्तव्य तुम्ही माघारी घेणं गरजेचं आहे. बरं, तुम्हाला कुणी अधिकार दिला की पुण्यात बाहेर शिक्षणाला शिक्षणा पुण्यातून पुण्यात शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट वाटायचा? पुण्याचा सातबारा काय तुमच्या नावावर आहे का? तुम्ही पुण्याचे मालक आहात का? आम्ही दहा वर्षापूर्वी पुण्यात आलो, तुम्ही वीस वर्षापूर्वी आला असाल, तुम्हीही कधी ना कधी पुण्यात आला असाल ना? बरं, हे पुण्याचं ज्या पुणे ज्यांनी वसवलं ते शिवछत्रपती असतील, राजमाता जिजाऊ असतील, ह्यांचं मूळ मराठवाड्याचं आहे, ते वेरूळची जहागिरी मराठवाड्यातली त्यांची होती, मग आम्ही मराठवाड्यातले. तसं तर पाहिलं तर मग त्या हिशोबानं आमचा अधिकार जास्त पुण्यावर आहे. आणि बाजीराव पेशवे ते तरी कुठं मूळ पुण्याचे ज्यांनी पुण्याचं नेतृत्व केलं. तर कुठंतरी तुम्ही असं समाजात असंतोष निर्माण होईल असे वक्तव्य करू नयेत आणि शब्द जरा जपून वापरावेत, कारण ह्या शब्दांमुळं त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात.
बरं दादा, एकंदरीत आता तुमचं साधारणतः पंचवीस वर्ष तरी असेलच, तर पंचवीस वर्षामध्ये तुम्ही किती वेळा आतापर्यंत मिरवणुकीमध्ये गेलेला आहात?
मी नॉर्मली हे डीजे मिरवणूक वगैरे ह्याच्यामध्ये मी जात नाही, कारण खूप गर्दी वगैरे असते, खूप गोंधळ असतो, त्याच्यामुळे मी सहसा जात नाही. पण सर्व गण गणेश उत्सवात सहभागी होतो, सर्व जे मानाचे गणपती असतील वगैरे त्यांचं दर्शन वगैरे घेतो. पण ते विसर्जन मिरवणुकीत जो सगळा गोंधळ चालतो, डीजेचं गाणे वगैरे, त्याच्यात मी जात नाही.
अच्छा,
हा, आणि त्यांचं अजून एक त्यांनी काय म्हणले की डीजे समोर विद्यार्थी खूप नाचतात वगैरे, अश्लील हावभाव वगैरे असं ते बोलले. मग दुसऱ्या अजून ह्याच्या ह्याच्यामध्ये मला वाटतं, तर मला काय वाटतं, गणपती मंडळ तुमचंच आहे, डीजे तुमचा, ते गणेश मंडळाचे पदाधिकारी तुमचे, गाणे लावणारे, अश्लील गाणे लावणारे पण तुम्हीच, मग नाचणाऱ्या लोकांना कशाला दोष देताय?
हा,
चोर सोडून संन्यासाला फाशी आहे ना. तो डीजे संस्कृती काय पुण्याच्या बाहेरचे लोक घेऊन आले का इथं पुण्यात? डीजे संस्कृती तुम्हीच आणली ना. पहिले ते डीजे बंद करा, ते ते तसले अश्लील गाणे बंद करा. आणि जर कुणी काही चुकत असेल असं तुम्हाला वाटतंय तर कायदा आहे, कायदा कारवाई करेल, कायदेशीर कारवाई करा ना. तुम्ही सरसकट सर्व विद्यार्थ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात ठेवू नका असं मला वाटतं.
मग एकीकडे कुठेतरी हा दुजाभाव वाटतो का की सर्रासपणे म्हणल्यापेक्षा काही जणांनी असा शब्द काढायला पाहिजे होता का?
हा, सरसकट ऐवजी काही जणांना म्हणायला काही हरकत नाही. बरं, ते वयस्कर आहेत, जबाबदार नेते आहेत, त्यांनी समजावून सांगावं ना. जर काही विद्यार्थी चुकले असेल, त्यांनी बऱ्याच काय सांगितले गोष्टी की काही एम पी सीचे विद्यार्थी रात्री वगैरे बारा एक वाजेपर्यंत फिरतात, गप्पा गोष्टी करतात. जर आम्ही काही चुकलो असतो तर आम्हाला समजावून सांगा ना. सगळ्या मिटिंग लावा एक, आम्ही तुम्हाला जाहीर आव्हान देतो या शनिवारवाड्यासमोर आम्ही पण येऊ, तुम्ही पण येऊ आणि समोर समोर बसून चर्चा करू की काय तुम्हाला काय अडचण आहे किंवा आमच्या अडचणी काय आहेत. पण अशा प्रकारे तुम्ही अशी वक्तव्य समाज माध्यमामध्ये, मीडियामध्ये करून कुठंतरी सामाजिक असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करताय किंवा प्रांतिक द्वेष पसरवण्याचं काम करताय, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाहीये. आजची महाराष्ट्राची परिस्थिती जाती धर्माच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण झालंय. आता तुम्ही प्रांता प्रांतामध्ये ध्रुवीकरण करणार आहेत का? पुणे वर्सेस मराठवाडा, पुणे वर्सेस विदर्भ, हे तुम्हाला घडवून आणायचंय का? आणि तुमचं वय पाहता तुमच्या तुमच्याकडनं आम्हाला अशी अपेक्षा नाही आहे तुमच्या अशा वक्तव्याची. बरं, तुमच्या पक्षाचे नेते असतील रोहित पवार, हे जिल्हा बदलून अहिल्यानगरमध्ये जाऊन आमदार होतात, मग हे चालतं का तुम्हाला? हे ते त्या लोकांनी असं म्हटलं तर की तुम्हाला अधिकार नाही म्हणून इकडे यायचा, हे चालणार आहे का तुम्हाला? बरं, तुमच्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे मूळ साताऱ्याचे आहेत, ते बारामतीचे आहेत, मग ते त्यांचं पुणे शहरात येऊन स्थायिक व्हायला नाही पाहिजे का? मग हे नेमकं तुम्ही विरोध कुणाला करताय? अशी दुटप्पी भूमिका घेऊ नका, सारासार विचार करा, हे वक्तव्य मागं घ्या आणि जे काही कोणी चुकीचं वागत असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई होईलच.
एक शेवटचा प्रश्न, आजकाल कसं आहे, वाचाळवीर जास्त झालेले आहेत आणि त्याच्यामुळे याच्यावरती लगाम ठेवण्यासाठी, अंकुश ठेवण्यासाठी काही नियमावली केली पाहिजे का? काय वाटतं याबद्दल?
नाही, नक्कीच. काय झालंय, हे आपल्या देशात अतिस्वतंत्र झालंय. समाज माध्यम असेल, सोशल मीडिया असेल, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, ह्याच्यावर काही लगाम नाही. म्हणजे अर्वाच्य भाषेत कायद्याचा पूर्णपणे कायदा पायदळी तोडून लोक काहीही बोलतायत आणि ज्याच्यामध्ये त्याचा एक सामाजिक वातावरण बिघडवण्याचं काम केलं जातंय. तर कुठंतरी हे थांबलं पाहिजे. म्हणजे आपले सायबर पोलीस स्टेशन असतील, सायबर ऍक्ट असतील, हे कठोर करणं गरजेचं आहे की अशा ज्या टिप्पणी होत आहेत ज्याचा समाजावर खूप वाईट परिणाम होतोय, अशा लोकांना थांबवणं गरजेचं आहे. आणि अंकुशवर अंकुश तर लावलाच पाहिजे ना. आणि अण्णांचं नाव पण अंकुशच आहे, तर आम्हाला वाटतं की त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी अण्णांचे असे जे बेताल वक्तव्य ते येणाऱ्या काळात होणार नाही, हे थोडं पाहणं गरजेचं आहे.
जसं सांगितल्याप्रमाणे आपल्याला की तेढ निर्माण करायचा की एकंदरीत येणाऱ्या काही दिवसातच आता निवडणुकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा आहेत, तर त्या ठिकाणी चर्चेत राहण्यासाठी अशी सुद्धा टिप्पणी केली का, हा देखील विद्यार्थ्यांच्या वतीने प्रश्न मांडण्यात आलेला आहे. आणि यावरती जर काही चर्चा करायची असेल तर तुम्ही खुलेआम शनिवार वाड्याच्या तिथे आम्ही चर्चा करायला तयार आहोत. तुम्ही वयस्कर आहात आणि तुम्ही आम्हाला समजून घेतलं पाहिजे, तुम्ही आम्हाला समजावलं पाहिजे, असं देखील विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.